रंगत आणली आणि म्हणून कार्यकर्त्यांमध्ये एवढा उत्साह आहे, या उत्साहामुळेच ही निवडणूक सोपी झालेली आहे. या निवडणुकीचं अजून एक वैशिष्ट्य की उद्या ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी जे सत्तेमध्ये बदल म्हणजे सत्ते अडीच अडीच वर्षाचे जे काही हे दाखवलेलं आहे, म्हणजे बऱ्याच मंत्र्यांचा कार्यकाळ झाल्यानंतर किंवा त्यांना जे काही प्रॉमिस केलेलं आहे त्या माध्यमातून तशा प्रकारचं सुतोवाच काल माननीय उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलंय. आणि ते सुतोवाच काय केलंय तर पालकमंत्र्यांकडे आपल्याला विकास निधीसाठी जावं लागेल, म्हणजे शिवसेनेचे पालकमंत्री उद्याचे येतील, आमदार निलेश राणे सुद्धा उद्या पालकमंत्री होऊ शकतील किंवा उद्या केसरकर होतील, ते मला माहिती नाही, परंतु सगळ्यांचा आमचा आग्रह आमदार निलेश राणे यांना जबाबदारी द्यावी अशी आमची इच्छा सगळ्यांची आहे. आणि आम्ही आदरणीय शिंदे साहेबांकडे बोलून पण दाखवलेलं आहे, कारण त्यांनी ज्या प्रकारे आता संपूर्ण जिल्ह्यात संघटनेवर भर दिलेला आहे, विकास कामावर भर दिलेला आहे, सगळ्या लोकांना बरोबर घेऊन, जुने असतील नवीन असतील, पक्षाची सुद्धा आता ह्या सुद्धा कणकवलीमध्ये ही निवडणूक जवळपास त्यांनीच हातात घेतलेली आहे. ते स्वतः जसे उमेदवार आहेत तशा प्रकारचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. मी उदय सामंत साहेबांना पण मनापासून धन्यवाद देईन की ते रोजच्या रोज ते पण रिपोर्टिंग या ठिकाणी घेत आहेत. त्यामुळे या सगळ्या निवडणुकीच्या नंतर जसं काल संदेश पारकर बोलले की इथलं पालकत्व निलेश राणे यांनी स्वीकारावं, कारण एकनाथ शिंदे साहेबांकडे नगरविकास खाता आहे आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत. या दोघांच्या सहकार्याने कणकवलीमध्ये जी काय आता रोडमॅप तयार केलेला आहे तो दोन दिवसातच आता म्हणजे उद्या निशाणीनंतर इतर शहरांचा जसा आहे तर कणकवलीचा पण रोडमॅप काय काय आम्ही ह्या पाच वर्षात करणार तो रोडमॅप पण या ठिकाणी जाहीर होईल. मला खात्री आहे उदय सामंत असतील, निलेश राणे असतील यांच्या नेतृत्वाखाली ह्या शहराला भरभरून विकासाचा निधी येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या दोन दिवसात प्रचाराच्या निमित्ताने ज्यावेळी शिवाजीनगरमध्ये गेलो, वरचाच भाग आमचा आहे, त्यानंतर काल बांदकरवाडीत गेलो, तर काही लोकांना शक्य झालं नाही, तिथे लाईट आजही तिथे डीम आहे, म्हणजे तिथे पॉवर येत नाही, म्हणजे वस्ती वाढली. त्यामुळे काल सुद्धा निलेश राणे तिथे सांगितलं की हे जे प्रश्न ग्रामीण भागातले आहेत ते सिंधुरत्न योजनेतून माझ्याकडे जे मंजूर झालेले ट्रान्सफॉर्मर असतील, नवीन मंजूर होईपर्यंत मी पण तुम्हाला त्या ठिकाणी देईन, अशा प्रकारची पण त्यांनी आपल्या आपल्या अंगावर ती जबाबदारी घेतलेली आहे.